IPLच्या धर्तीवर JCL T20 लीगचं जळगावमध्ये पहिल्यांदाच आयोजन करण्यात आलं आहे. JDCAतर्फे हे आयोजन जळगावमध्ये होतं आहे आणि 12 ते 17 मार्च दरम्यान क्रिकेटचे सामने, T20 लीगचे सामने जळगावमध्ये रंगणार आहेत आणि क्रिकेटचं एक रोमांचक मॅचेस आपल्याला 12 ते 17 मार्च दरम्यान JCLमध्ये पाहायला मिळणार आहेत. वेगवेगळ्या 8 टीम्स येथे खेळणार आहेत आणि वेगवेगळ्या 8 फ्रँचायसी त्यासाठी नेमण्यात आलेल्या आहेत. 8 टीम मालक, एकूण 160 प्लेयर्स ह्या JCLमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि JCL नंतर एक चांगलं भविष्य क्रिकेटसाठी आणि एकूणच क्रीडा क्षेत्रासाठी जळगावकरांना एक उपलब्ध होणार आहे, अशी एक आशा करूया. आणि आज हे जे आपण बघतोय आज ह्या ग्राउंडवर 12 ते 17 मार्च दरम्यान क्रिकेटचं महायुद्ध इथं होणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या वेगवेगळे प्लेयर्स, वेगवेगळे जे खेळाडू आहेत, तर त्यांचे आपल्याला परफॉर्मन्स, एकाहून एक परफॉर्मन्स इथं पाहायला मिळणार आहेत. तर अशा JCLसाठी तयार असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या टीम्स आहेत, त्यांचे कप्तान असतील, आयकॉन प्लेयर असतील आणि कोच असतील, तर त्यांचे आतापर्यंतचा प्रवास आणि एकूणच JCLसाठी त्यांच्या काय तयारी झालेल्या आहेत, तर आपण बघूया. ॲज अ कोच म्हणून किती वर्ष झाले तुम्हाला या फील्डमध्ये?
सर, मला कोच म्हणून ते 14 वर्ष झाले सर.
आणि
मी जळगाव डिस्ट्रिक्टच्या अंडर 14, 16 आणि 19 टीम मी स्वतः बघतो आणि त्यातून मुलं मी चांगल्या चांगल्या लेवलला मी खेळवले पण आहे, म्हणजे महाराष्ट्र टीममध्ये खेळतात मुलं.
अच्छा, ओके.
हां,
आणि क्रिकेट किती वर्षापासून तुम्ही खेळतायत?
मी तर सर वयाच्या, आता तुम्हाला सांगितलं, वयाच्या 16व्या वर्षापासून मी माझं क्रिकेट चालू केलेलं होतं जळगावमध्ये. एक ते प्लास्टिक बॉलवर खेळायचो, म्हणून तिथून निघता निघता थोडं टेनिस बॉल, टेनिस बॉल म्हणून लेझर बॉल, लेझर बॉल काय असतं हे माहितीच नाही होता.
अच्छा.
म्हणजे टायमाला लेझर बॉल पकडला, आता मग तिथं सोडला नाही त्याला.
ओके. JCLसाठी आता किती तुमची टीम जी आहे, तर कितपत प्रॅक्टिस झालेली, किती पर्सेंट झालेली
प्रॅक्टिस तर आता कसं सर, आता तर कालच आमचं टीम झाली, आज मिळाली ती, आणि तरी आमची आता उद्यापासून प्रॅक्टिस चालू होणार आहे.
टीम बनवली?
तर आमचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे आणि त्या हिशोबाने आम्ही आता चालू करू प्रॅक्टिस वगैरे.
अच्छा.
हो,
तर कुठल्या बाजू तुमच्या भक्कम आहेत, तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की ह्या बाजूंमुळे आम्ही जे ते JCLमध्ये विनर ठरू?
आमच्या दोन्ही बाजू चांगल्या आहे, दोन्ही तिन्ही बाजू चांगल्या. म्हणजे आमच्याकडे यंगस्टर आहे आणि त्यानंतर काही जुने खेळाडू पण आम्ही तिच्या ॲड केलेले, कारण की सिनियर लागतो, अनुभवी प्लेअर लागतोच.
अनुभव.
इतकं काही असलं तरी अनुभवी प्लेअर गरजेचं आहे. या मुलांना काही गोष्टी नाही माहिती असतात.
हां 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 हां.
आणि शेवटी जळगाव आहे, हां, तर जळगावमध्ये काय झालं तर काय नाही झालं आणि क्रिकेट कसं आहे जळगावचं त्या लोकांना माहिती आहे, ते खेळलेले आहे.
अच्छा.
त्या हिशोबाने ते सर्व गोष्टी त्यांना मिळेल, अनुभव मिळेल पुढच्या ह्याच्याकरता.
हां, बरोबर बरोबर. तुम्ही म्हणालात की 16व्या वर्षापासून क्रिकेट खेळताय, तर तेव्हापासून ते आतापर्यंतचे बदलाव, JCLपर्यंतचे बदलाव, तर काय काय पाहायला तुम्हाला जळगावला मिळाले?
जळगावला सर कसं विशेष म्हणजे आता जे स्टेडियम झालं, इथे आधी आम्ही खेळायचो, ते स्टेडियम झाल्यापासून तिथं काहीच नाही होतं आणि खेळण्याकरता ग्राउंडच नाही सर.
हां. अच्छा. हां.
हां, ठीक आहे, मला एका ठिकाणी जॉब म्हणजे जैनला जॉब मिळाला, तुम्ही त्या ठिकाणी मुलांना कोचिंग वगैरे जे केली.
कोच.
बाकी जे आहे मुलं ज्यांना आता काही काही ठिकाणी फी अलाउड असतं सर, पण काही मुलांना ग्राउंडच नाही, तर मग त्यांचं भरपूर जणांचं क्रिकेट थोडं स्लो झालं होतं, म्हणजे बंदसारखं झालेलं होतं.
बरोबर.
पण आता ते थोडं असं वाटतं आहे JCLमुळे की परत येणार चांगले चांगले मुलं त्याने.
हां. अच्छा.
हां असं.
याच्यामुळे जसं रांचीसारख्या छोट्या शहरातून धोनी म्हणजे भारताला एक इंटरनॅशनल प्लेअर मिळाला, तसं जळगावमधून काहीच उदयोन्मुख खेळाडू मिळू शकतील?
सर, भरपूर काही आहे जळगावमध्ये, भरपूर मुलं आहे, भरपूर खूप टॅलेंट आहे जळगावमध्ये, पण ते आता या माध्यमातून निघणारच बाहेर दिसणार.
हं. हं. हां. हं.
लोकांना माहीत नाही अजून कोणते मुलं काय. आता काही मुलं मला माहिती आहे, कारण की मी डिस्ट्रिक्टची टीम सांभाळतो, त्या गोष्टी मला माहिती आहे, पण बाकीच्या लोकांना नाही माहिती काय की हे मुलं आहे काय.
हां.
आता तसं तनिष आता आता झालं तनिषचं बोलणं, तर हा अंडर 19ला आता खेळला महाराष्ट्राला, वन डे खेळला आणि टेस्ट पण खेळला, बेस्ट परफॉर्मन्स चांगला केला त्यांनी.
हं. हं. हां.
हां, आणि असे जगदीश झोपे जसा इंडिया लेवलला पण खेळला, तोही अंडर 14मध्ये माझ्याकडेच होता.
अच्छा.
पण कसं आता खेळतोच आहे आणि चांगल्या लेवलला खेळतोय सर तो.
हां.
आणि नक्की बिलकुल आरामात मिळतील सर, खूप मिळतील मुलं, फक्त सर त्यांना प्लॅटफॉर्मची गरज आहे.
तर तसे काही प्लेयर इथून मिळतील? तर JCL आता एक चांगला प्लॅटफॉर्म काय वाटतं तयार होईल
एकदम बेस्ट सर, एक नंबर सर. मला म्हणजे खूप आनंद होतो आहे खूप की आम्ही जळगाव सिटी क्रिकेट असोसिएशनला आणि अतुल भाऊचा इंटरेस्ट जो आहे तो म्हणजे खूप क्रिकेट करता खूप तर हे आहे असं.
याचं श्रेय कोणाला द्याल आणि तुम्ही? हो. अच्छा. हां. हं. तुमच्या संपूर्ण टीमसाठी, JCLसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you sir, thank you.